shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. या महिन्यात चंपाषष्ठीनंतर दत्त जयंतीला विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला मृगशिरा नक्षत्रावर दत्तांचा जन्म झाला होता. हा दिवस दत्त जयंती म्हणून साजरा केला जातो. या महिन्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेशांचा अवतार असणाऱ्या दत्तात्रय महाराजांची जयंती साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त पौर्णिमा या नावाने देखील ओळखले जाते. यंदा दत्त जयंती ही चौदा डिसेंबर रोजी सायंकाळी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंधरा डिसेंबरला दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी संपणार आहे. उदय तिथीनुसार पंधरा डिसेंबर रोजी दत्त जयंती साजरी केली जाणार आहे. दत्तात्रय हा शब्द दत्त आणि आत्रेय या दोन शब्दांनी मिळून बनला आहे. दत्तांचा अर्थ आपणच ब्रह्म आहोत, मुक्त आहोत आणि आत्माच आहोत अशी अनुभूती ज्याला आहे असा तो, आणि अत्रेय म्हणजे अत्री ऋषींचा मुलगा. दत्त हे अत्री ऋषी व माता अनुसया यांचा पुत्र व विष्णूंचा अवतार आहेत. दत्त जयंती सप्ताहामध्ये सात दिवसांचे गुरुचरित्राचे पारायण देखील केले जाते. याला गुरुचरित्र सप्ताह असे देखील म्हणतात. त्याचबरोबर दत्त जयंतीला धार्मिक मान्यतेनुसार श्री दत्तात्रेयासह लक्ष्मीनारायणाची पूजा केली जाते. असं केल्याने धनसंपत्तीमध्ये वाढ होते. दत्तात्रेयांचा मंत्र जप केल्याने देखील पुण्य लाभते. या दिवशी दत्ततत्व हे एक हजार पटीने सक्रिय झालेलं असतं. त्यामुळे तुम्ही केलेल्या सेवेचा, उपासनेचा तुम्हाला अनेक पटीने लाभ होतो. आपल्या घरातील समस्येसाठी तुम्ही या दिवशी काही सेवा व उपाय देखील करू शकता. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय जो तुम्हाला दत्त जयंतीच्या दिवशी करायचा आहे तो मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या दत्त जयंतीच्या दिवशी आईने मुलांसाठी इथे असा एक दिवा लावायचा आहे. मुलांसाठी हा दिवा लावल्याने मुलांच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतील आणि अभ्यासामध्ये प्रगती होईल, नोकरीमध्ये त्यांना यश मिळायला लागेल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, दिवा कसा कुठे लावायचा, नंतर त्या दिव्याचं काय करायचं, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मार्गशीर्ष पौर्णिमा ही चौदा डिसेंबर रोजी प्रारंभ होणार आहे. त्यामुळे दत्त जयंती बऱ्याच ठिकाणी चौदा डिसेंबर रोजी देखील साजरी केली जाणार आहे. त्यामुळे हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो आज म्हणजे आज चौदा डिसेंबर आणि उद्या पंधरा डिसेंबर दोन्हीही दिवशी कधीही करता येईल.
फक्त जर आज म्हणजे चौदा डिसेंबर रोजी तुम्ही हा उपाय करणार असाल तर तो संध्याकाळी चार नंतर तुम्हाला करायचा आहे. उद्या मात्र तुम्ही दु-, दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता तुमच्या वेळेनुसार, फक्त दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ सोडून, कारण ती वेळ ही दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ आहे. तर हा उपाय आईने मुलांसाठी करायचा आहे. आईची अडचण असेल तर वडिलांनी हा उपाय केला तरीही चालेल. तर पहा, आपल्या प्रत्येकाला असं वाटत असतं की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं आणि त्यासाठी मुलं देखील आपले खूप प्रयत्न करत असतात, कष्ट घेत असतात, मेहनत घेत असतात. पण बऱ्याचदा त्यांच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. बऱ्याचदा त्यांना असलेले दोष किंवा त्यांना झालेले दोष, मग ते नजर दोष असतील. नजर दोष हे बऱ्याचदा बाहेरच्या लोकांचे नाही तर आपल्याच म्हणजेच आई वडिलांचे नजर दोष हे मुलांना होत असतात, कारण आपणच आपल्या मुलांचं बऱ्याचदा कौतुक करतो आणि याचा परिणाम त्यांच्या आयुष्यावरती होतो. तर हे जे काही दोष किंवा जेही अडथळे त्यांच्या मार्गामध्ये वारंवार येत आहेत ते दूर व्हावेत आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, मग ती त्यांच्या अभ्यासाच्या बाबतीत असेल किंवा म्हणावी तशी त्यांना नोकरी मिळावी, व्यवसाय असेल तर व्यवसायाच्या ठिकाणी त्यांची म्हणावी तशी भरभराट व्हावी, त्यांना प्रत्येक कार्यामध्ये यश मिळावं. यासाठी आई किंवा वडिलांपैकी कोणीही हा उपाय उद्याच्या दिवशी करावा. दत्त जयंतीच्या दिवशी हा उपाय केल्याने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. दत्तकृपेने तुमच्या मुलांना भरभरून असे यश मिळते. मग आता तुमची मुलं तुमच्या जवळ नसतील, बाहेरगावी शिकायला असतील, हॉस्टेलला राहत असतील किंवा परदेशात असतील तरी देखील तुम्ही हा उपाय तुमच्या मुलांसाठी जिथे तुम्ही आहात तिथे करू शकता. त्याचबरोबर तुमची एकापेक्षा अधिक मुलं असतील तरी देखील तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. तर हा उपाय सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करता येईल तुमच्या वेळेनुसार. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. हा दिवा मातीची पंती तुम्ही घेऊ शकता किंवा कणकेचा दिवा देखील तुम्ही तयार करू शकता. थोडीशी कणिक घ्यायची, त्यामध्ये मीठ घालायचं नाही तर चिमूटभर हळद घालायची, ती कणिक मळून घ्यायची, याचा एक दिवा तयार करायचा. आता तुमची एकापेक्षा अधिक मुलं आहेत तर मग दोन दिवे घ्यायचे का, तर गरज नाही, एकच दिवा तुम्ही घेतला तरीही चालेल. मग तुम्ही क-, कणकेचा घेतलेला दिवा किंवा मातीची पंती जर घेतलेली असेल तर तो जो दिवा तुम्ही घेतलेला आहे त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. गाईचं तूप नसेल, म्हशीचं तूप असेल तर त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद घालायची आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला दोन वातींची एक वात करून घालायची आहे. या दिव्यासोबतच आपल्याला अजून एक वस्तू लागणार आहे, ती म्हणजे आपल्याला गुळाच्या पोळ्या देखील घ्यायच्या आहेत. तर यासाठी तुम्हाला थोडासा गूळ फोडून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण पुरण भरतो त्याप्रमाणे कणकेमध्ये तो गूळ भरायचा आणि त्याच्या तुम्हाला पोळ्या तयार करायच्या आहेत. किंवा तुम्ही गुळाचं पाणी करू शकता, त्या पाण्यामध्ये कणिक मळून घ्यायची आणि याची तुम्हाला गूळ पोळी तयार करायची. अशा पाच या संख्येने तुम्हाला त्या पोळ्या सोबत घ्यायच्या आहेत. एक ताट घ्यायचं, एका ताटामध्ये तुम्ही कलश भरून पाणी घ्यायचं आहे, हळदी कुंकू अक्षदा हा दिवा घ्यायचा आहे आणि ज्या पोळ्या आपण तयार केलेल्या आहेत त्या पोळ्या आपल्याला घ्यायच्या आहेत. आता आज जर तुम्ही हा उपाय करणार असाल किंवा उद्या करणार असाल तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला जवळच असलेल्या श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये किंवा दत्त महाराजांच्या एखाद्या मठामध्ये, मंदिरामध्ये जायचं आहे. दत्त जयंती निमित्त तिथे भरपूर गर्दी असणार आहे, पण तरी देखील हा उपाय तुम्हाला तिथे जाऊनच करायचा आहे, कारण घरापेक्षा कितीतरी पटीने पावित्र्य हे मंदिरामध्ये असतं आणि सांगितल्याप्रमाणे दत्ततत्व हे दत्त जयंतीच्या दिवशी सक्रिय झालेलं असतं. त्यामुळे तुम्हाला तुमच्या मुलांसाठी हा उपाय तिथे जाऊनच करायचा आहे. आता स्वामींच्या केंद्रामध्ये, मठात किंवा तुम्ही मंदिरात गेल्यानंतर तिथे महाराजांसमोर तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करता येणार नाही, कारण तिथे भरपूर गर्दी असणार आहे. मग अशा वेळेस तुम्हाला सगळ्यात आधी महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे असलेल्या औदुंबराच्या झाडाजवळ यायचं आहे. औदुंबराच्या झाडाजवळ आल्यानंतर कलश भरून घेतलेलं पाणी त्या झाडाच्या मुळाशी अर्पण करायचं. अर्पण करत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. औदुंबराच्या झाडाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आणि तो दिवा तुम्हाला तिथे प्रज्वलित करायचा आहे. हात जोडून तुमच्या मुलांच्या भविष्यासाठी, त्यांच्या इच्छा मनोकामनापूर्तीसाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर ह्या गुळाच्या पोळीचा नैवेद्य तुम्हाला औदुंबराच्या झाडाजवळ ठेवायचा आहे. पाणी फिरवायचं आहे, तो नैवेद्य तिथून उचलायचा आहे आणि तिथे आलेल्या सर्व सेवेकऱ्यांमध्ये हा प्रसाद जो आहे तो तुम्हाला वाटप करायचा आहे. दत्त जयंतीच्या दिवशी अन्नदान करण्याला अतिशय महत्त्व आहे. घरून या पोळ्या तुम्ही नेल्याने तुमच्या मुलांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतील आणि तुम्हाला सर्व सेवेकऱ्यांसह अनेक भक्तांचे आशीर्वाद देखील लाभतील. दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या मुलांच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडीअडचणी दूर होतील आणि तुमच्या मुलांना प्रत्येक कार्यामध्ये यश मिळायला लागेल. एवढा हा प्रभावी उपाय आहे. आता सांगितल्याप्रमाणे तुमची जर एकापेक्षा अधिक मुलं असतील तर दोन्ही मुलांसाठी तुम्ही एकच दिवा प्रज्वलित केला तरीही चालेल आणि वेगवेगळ्या पोळ्या देखील तुम्हाला सोबत नेण्याची गरज नाही. दोन्ही मुलांसाठी तुम्ही दत्त महाराजांकडे इच्छा मनोकामना व्यक्त करायच्या आहेत आणि असा हा उपाय तुम्हाला दत्त जयंतीच्या दिवशी करायचा आहे. औदुंबराच्या झाडाजवळ हा दिवा तुम्हाला आवर्जून प्रज्वलित करायचा आहे. दिवा तुम्हाला घरी घेऊन यायचा नाही, तर या दिव्याचं दीपदान तुम्हाला करायचं आहे. कणकेचा दिवा जर तुम्ही सोबत नेलेला असेल तर तो कणकेचा दिवा तिथे दिव्यातलं तूप किंवा तेल संपल्यानंतर तो दिवा मालवल्यानंतर तिथे असलेले किडे कीटक मुंग्या वगैरे हा दिवा जो आहे तो खाऊन घेतील. पण जर तुम्ही मातीची पंती तिथे दान केली म्हणजे तिचं दीपदान केलं तर हा दिवा जेवढ्या भक्तांकडून वापरला जाईल तेवढं पुण्य तुम्हाला लाभत असतं. एवढं महत्त्व उद्याच्या दिवशी दीपदानाला आहे. तर असा एक उपाय तुम्ही तुमच्या मुलांच्या भविष्यासाठी उद्याच्या दिवशी आवर्जून करा. झालेली सेवा मी दत्त महाराजांच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर इतरांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.